तुम्हाला माहिती आहे का, भारतातील एक असं राजघराणं ज्यांनी या भारतातली सर्वात भव्य मंदिरं बांधली. बरं, ही फक्त मंदिरच बांधली नाही तर एका तांब्याभर पाण्यासाठी त्यांनी दोन ते तीन राज्य ओलांडून एका राज्यावर आक्रमण केलं आणि तिकडून ते पाणी दूर दक्षिणेत आपल्या राज्यामध्ये नेलं आणि नंतर आपल्या त्या मंदिरांच्या समोर असणाऱ्या एका विहिरीमध्ये ते पाणी ओतलं. केवळ गंगेच्या तांब्याभर पाण्यासाठी दोन ते तीन राज्य ओलांडून एका राजघराण्याच्या विरोधात आक्रमण करणाऱ्या राजेंद्र चोळ आणि त्याचे वडील राजराजा चोळ पहिला यांची ही गोष्ट आहे. भारतातली सर्वात भव्य मंदिरं बांधणाऱ्या या राजघराण्याची ही गोष्ट. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय BolBhidu. भारतात अतिभव्य दिव्य वास्तू जर कोणी निर्माण केल्या असतील तर त्या चोळ राजवंशाने. दूर दक्षिणेमध्ये तामिळनाडूमध्ये साधारण हजार एक वर्षांपूर्वी आपल्या राज्याची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या या चोळांनी फार भव्य मंदिरं बांधली होती. त्यातील काही तर आज जागतिक वारसास्थळांच्या यादीमध्ये समाविष्ट झालेली आहेत. या चोळ घराण्यातील महान शासकाने भव्यतेचा पायंडा पाडला. त्याचं नाव राजराजा चोळ पहिला. पोन्नियन सेल्वन किंवा पी एस वन आणि पी एस टू या नावाने दोन चित्रपट अलीकडच्याच काही काळामध्ये प्रकाशित झाले आहेत. चोळ पांड्य या राजघराण्याच्या संघर्षावर आधारित असणाऱ्या या चित्रपटातील मुख्य पात्र म्हणजे राजराज चोळ पहिला किंवा पोन्नियन सेल्वन. आपल्या प्रबळ आरमाराच्या जोरावर या चोळांनी श्रीलंकेपर्यंत आपला दबदबा निर्माण केलेला होता. दक्षिण पूर्व आशियाई देशांसोबत आपले व्यापारी संबंध त्यांनी निर्माण केलेले होते. म्हणून आजही कित्येक लोक छत्रपती शिवरायांच्या आधी भारतीय नौदलाचा दबदबा निर्माण करण्याचं श्रेय या चोळ राजघराण्याला देतात. याच घराण्यातील महान शासक राजराजा चोळ पहिला यानं जगप्रसिद्ध बृहदेश्वर मंदिराची उभारणी केली. आजही हे मंदिर अनेक आश्चर्यकारक गोष्टींनी भव्यापून गेलेलं आहे. दक्षिणेतील मेरू पर्वत म्हणून या मंदिराचा उल्लेख आपल्याला अनेक ग्रंथांमध्ये वाचायला मिळतो. दक्षिण भारतातील किंबहुना संपूर्ण भारतातील हे सर्वात उंच शिखर असलेलं मंदिर आहे. या मंदिराचं प्रवेशद्वार, या मंदिराचा आकार, या मंदिराची उंची हे सगळं काही भारतात अव्वल क्रमांकावर आहे. एवढंच नाही तर गर्भगृहातील शिवलिंग सुद्धा तब्बल तीस फूट उंचीचं आहे. भारतातील सर्वात भव्य लिंगांपैकी एक म्हणून या शिवलिंगाचा समावेश होतो. या मंदिराच्या जो गर्भगृह आहे या गर्भगृहाला करुवराई या पद्धतीनं संबोधण्यात येतं. भव्य नंदी मंडप, त्यासमोर काही अंतरावर असणारा मुखमंडप, महामंडप, अंतराळ, गर्भगृह अशी सर्वसाधारण रचना असलेल्या या मंदिराला सन दोन हजार दहा साली तब्बल एक हजार वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त तमिळ राज्य सरकारने फार मोठा उत्सव आयोजित केला होता. मंदिरावर असलेल्या अनेक शिलालेखांमध्ये फार महत्त्वाची माहिती कोरलेली. त्यामध्ये त्या मंदिराचं जुनं नाव राजराजेश्वर, त्या मंदिराचा उभारणी काळ इसवी सन एक हजार दहा वर्ष, या मंदिराचा निर्माता राजराजा चोळ पहिला आणि अशी कितीतरी माहिती या मंदिरातल्या शिलालेखांमध्ये कोरलेली आपल्याला वाचायला मिळते. पुढे जवळजवळ सहाशे सातशे वर्षांनी म्हणजे सतराव्या शतकामध्ये हे मंदिर मराठ्यांच्या आधिपत्याखाली आलं आणि आजही तंजावरच्या मराठा घराण्याकडे या मंदिरातील अनेक विधींची मालकी आहे किंवा त्यांच्याकडे हक्क आहे.
या मंदिरांच्या भिंतीवर भोसले राजघराण्याची वंशावळ सांगणारा एक शिलालेख कोरलेला आहे आणि मराठ्यांचा आज उपलब्ध असणारा हा सर्वात भव्य शिलालेख आहे. या मंदिराच्या शिखरामध्ये अनेक मजले तयार केलेले आहेत आणि त्यातल्या प्रत्येक मजल्यावर मंदिराच्या बाह्यांगावर चोळ चित्रकलेचे उत्तम नमुन्याचे दर्शन आपल्याला पाहायला मिळते. त्यातली कित्येक चित्रे ही प्रामुख्याने भगवान शिव, त्याचे अवतार, भगवान शिवाच्या परिवार देवता असलेल्या कार्तिकेय, पार्वती, गणपती इतर देवतांची आहेत. याचसोबत मंदिराची निर्मिती ज्यानं केली त्या राजराज चोळ पहिला आणि त्याचा गुरु करुवारूर याची चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. कदाचित भारतीय राजाचं चित्रस्वरूपातील हे सर्वात पहिलं अंकन असावं असं अभ्यासक मानतात. याच चोळ राजाचा पुत्र राजेंद्र चोळ पहिला यानं आपल्या वडिलांपेक्षा खूप मोठा पराक्रम केला आणि त्यानं बृहदेश्वर मंदिराप्रमाणेच भव्य मंदिर उभारलं, ज्याचा उल्लेख सुद्धा बृहदेश्वर मंदिर म्हणूनच करण्यात येतो. तंजावरपासून अवघ्या सत्तर किलोमीटर अंतरावर चोळ राजाने एक नवी राजधानी स्थापन केली. पालराजांचा पराभव करून गंगेवर आपलं वर्चस्व प्रस्थापित करून आपल्या पराक्रमाची निशाणी म्हणून त्याने या राजधानीला नाव दिलं गंगाईकोंड चोलापुरम. खास गंगेचं पाणी त्यानं दूर दक्षिणेत आपल्या राजधानीमध्ये आणलं आणि एका विहिरीमध्ये टाकलं. त्याचं झालं असं की राजेंद्र चोळ राजाने दक्षिण भारतामधला संपूर्ण प्रदेश जिंकून घेतला होता आणि त्याला त्याचा राज्यकारभार वाढल्यामुळे एका नवीन राजधानीची गरज भासत होती आणि या नवीन राजधानीसाठी एक नवीन जागा त्यानं निवडली. त्या ठिकाणी त्यानं वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींची निर्मिती करायला सुरुवात केली. तिथं त्याने एक भव्य मंदिराची उभारणी करायला सुरुवात केली आणि त्या मंदिराच्या उभारणीमध्ये त्या मंदिरामधील जी मुख्य देवता आहे त्याच्या पूजा अर्चा करण्यासाठी त्याला गंगेचं पाणी हवं होतं आणि त्यानं पालराजांकडे गंगेचं तांब्याभर पाण्याची मागणी केली आणि पालराजांनी ती मागणी धुडकावली. या गोष्टीचा राग मनात धरून तामिळनाडूमध्ये त्या बृहदेश्वर मंदिर किंवा तंजावरच्या परिसरामध्ये राज्य करत असणाऱ्या या चोळ राजेंद्र चोळ पहिला यानं ओडिसा आणि बंगाल ही दोन राज्य ओलांडत बंगालमध्ये असणाऱ्या पालांवर हल्ला केला. तिथून गंगेचं पाणी तांब्यामध्ये भरलं, ते दूर तामिळनाडूमध्ये घेऊन आला आणि तिथं त्याने एक तलाव निर्माण केला आणि त्या तलावाला नाव दिलं त्यानं चोळ गंगाम चोळ गंगम किंवा सुदर्शन तलाव. आणि त्या तलावामध्ये ते तांब्याभर आणलेलं पाणी त्यानं ओतलं आणि त्या गावाला नाव दिलं गंगाईकोंड चोलापुरम. गंगांवर विजय मिळवणाऱ्या चोळाची राजधानी, चोळाचं गाव, आणि म्हणून त्या गावाला नाव पडलं गंगाईकोंड चोलापुरम. आणि याच गंगाईकोंड चोलापुरममध्ये त्यानं आणखीन एक भव्य मंदिराची उभारणी केली जी त्याच्या वडिलांच्याच मंदिराप्रमाणे होती, बृहदेश्वर मंदिराप्रमाणे, आणि त्यानं त्याही मंदिराला नाव दिलं बृहदेश्वर मंदिर. हे बृहदेश्वर मंदिर सुद्धा तंजावरच्या मंदिरासारखंच भव्य, आकाराने तंजावरच्या मंदिराला टक्कर देणार आहे. याच गावाच्या बाहेर राजेंद्र चोळ राजाच्या काळामध्ये सुदर्शन तलावाची निर्मिती झाली, ज्याला आता जवळजवळ हजार वर्ष पूर्ण होतील. या मंदिराचा आकार जरी तंजावरच्या मंदिरासारखा भव्य असला तरी सुद्धा या मंदिराच्या विमानाची म्हणजे शिखराची उंची ही तंजावरीतील बृहदेश्वर मंदिरापेक्षा जवळजवळ तीन मीटरपेक्षा लहान आहे. अभ्यासकांच्या मते आपल्या वडिलांचा आणि त्यांच्या काळामध्ये झालेल्या अद्भुत निर्मितीचा सन्मान राखण्यासाठी राजेंद्र चोळ या राजाने ही उंची मुद्दामून कमी ठेवली असण्याची शक्यता आहे.
कर्नाटक, आंध्र प्रदेश, ओडिसा आणि बंगालवर आपलं आधिपत्य, आपलं वर्चस्व प्रस्थापित करणाऱ्या राजाने हे शहर वसवलं होतं. तामिळनाडू राज्य पुरातत्व खातं, केंद्रीय पुरातत्व खात्याने या परिसरामध्ये उत्खनन केलं आणि त्यांना चोळ राजवटीतील महालांचे, वेशीचे, दरवाजांचे अवशेष हाती लागले. तब्बल अडीचशे वर्षे हे गाव राजधानी म्हणून कार्यरत होतं. त्यानंतर पांड्यांनी या गावावर हल्ला केला आणि त्यांनी या गावावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल व्हिडिओच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.